मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करत असलेले मनोज जरांगे यांच्याशी सरकारनं तातडीनं संवाद साधावा आणि मराठा समुदायाला न्याय द्यावा असं उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा आरक्षणाच्या न्याय्य हक्कासाठी नाईलाजानं जरांगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मुंबईत आंदोलन करायला यावं लागलं आहे असं ते म्हणाले. राज्य सरकारकडून आतापर्यंत केवळ आरक्षणाची आश्वासनच मिळाली. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मराठा समाजाला न्याय द्यावा असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर महायुतीनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी सरकार न्यायालयात टिकवू शकलं नाही, त्यामुळे मराठा आरक्षणावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली.
सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ज्या पद्धतीने बाजू मांडण्याची आवश्यकता होती, त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना अपयश आलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने त्या आरक्षणासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तशा प्रकारचं ते झालं नाही. आणि पण मी मुख्यमंत्री पुन्हा झाल्यानंतर आरक्षण मात्र दहा टक्के दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज बांधव भगिनींना माझी एकच नम्र विनंती आहे की जे जे काही आम्हाला करता येईल ते समाजासाठी आम्ही केलंय, यापुढेही करू. परंतु
सरकार मराठा समाजावर अन्याय करणार नाही तसंच इतर समुदायांवरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. आझाद मैदानात आलेल्या